नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आहेत आणि हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये असताना याच्या अगोदरसुद्धा आपण त्या ठिकाणी एक व्हिडिओ बनवला होता आणि ती व्हिडिओ म्हणजे हरभरा पिकामधील पहिली फवारणी नेमकी कोणती घ्यायची बा, तर त्याच्यासाठी आपण त्या ठिकाणी एक व्हिडिओ बनवला होता. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ हरभरा पिकामधील जी दुसरी फवारणी आहे, हा दुसरी फवारणीमध्ये आपण कोणत्या औषधाचं फवारणी त्या ठिकाणी करू शकतो, याच्याच माध्यमातून आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, आपण दुसरी फवारणी हरभरा पिकावरील घेत असताना आपल्याला हरभरा पिकामधील जे नेमके समस्या कोणत्या कोणत्या आहे आणि काय काय आहेत, तर याच्यासाठी आपल्याला पहिलं आपलं पीक हे ऑब्झर्वेशन करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला हरभरा पिकावरील जी दुसरी फवारणी आहे ही फवारणी सोपी जाईल. तर मित्रांनो, जर का आपण एक बेसिक विचार जर का केला तर आपण त्या ठिकाणी ज्यावेळेस आपलं हरभरा पीक दुसऱ्या फवारणीच्या मोसममध्ये असतं तर त्याला फुटव्यांची जी संख्या असते, ऑलरेडी फुटवा काढलेला असतो, परंतु फुटव्यांची संख्या जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची वाढलेली पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्या हरभरा पिकामधील कीड व्यवस्थापन म्हणजे आळाई व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला एक त्या ठिकाणी आळाई नाशक घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी हरभरा पिकामधील मर रोग असेल किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक बुरशीजन्य रोगाचा बुरशीनाशक घेणं महत्त्वाचं आहे. तर आता आपण सुरुवातीला एक एक औषधाचं कार्य बघू आणि आपल्या पिकामधील कोणते कोणते कार्य आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे तर ते सुद्धा आपल्याला थोडक्यात बघून घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला एक बुरशीनाशक, एक आळाईनाशक आणि एक टॉनिक घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपली दुसऱ्या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक आळाईनाशक हे तीन औषधाचं कॉम्बिनेशन आपल्याला घेणं महत्त्वाचं आहे. तर आता सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण ज्यावेळेस पहिली फवारणी घेतली, पहिल्या फवारणीमध्ये आपली हाईट चांगली झाली, म्हणजे चांगल्या प्रकारचा आता वाढू लागला आहे किंवा चांगल्या प्रकारचा फुटवा त्या ठिकाणी काढलेला आहे. परंतु तो फुटवा चांगल्या प्रकारचा अजून डफळावा आणि अजून आपल्या हरभरा पिकामधील चांगल्या प्रकारची जी पुढची 4-8 दिवसात किंवा 8-10 दिवसात जी फुलधारणा आहे, ही फुलधारणा चांगल्या प्रकारची वाढावी यासाठी आपल्याला एक टॉनिक घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर टॉनिक घेत असताना आपण त्या ठिकाणी एक तर सुमिटोमो केमिकल या कंपनीचं होशी घेऊ शकतो किंवा सिजंटा या कंपनीचं इसाबियन त्या ठिकाणी घेऊ शकतो. या दोन्हीपैकी तुम्ही एक टॉनिक कोणतं तरी घेऊ शकता किंवा इतर मार्केटमध्ये जर का अवेलेबल असेल तर तुम्ही अजून ते सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही आळेनाशक घेत असताना तुम्ही प्रोक्लॅम त्या ठिकाणी घेऊ शकता. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही जर का प्रोक्लॅम घेत असाल तर तुम्ही कोराजनसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा इतर औषधसुद्धा घेऊ शकता. नाही तर मग तुम्ही मेसी हे सुमिटोमो केमिकल या कंपनीचं मेसीसुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, हे आपण अळाईनाशक विषयी जाणून घेतलं. आता आपण बुरशीजन्य जे रोगाचा प्रादुर्भाव आहे किंवा आपल्या हरभरा पिकामधील कुठे मोठी आपल्याला मर रोग दिसत आहेत किंवा कुठे मोठी त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसत आहेत, जन्य रोग नियंत्रण करण्यासाठी आपण सुमिटोमो केमिकल या कंपनीचं किटोशी आणि व्हॅलिडामायसिन त्या ठिकाणी घेऊ शकतो. जर का किटोशी आणि व्हॅलिडामायसिन जर का आपण घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारचा बुरशीजन्य रोगावर चांगल्या प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. किटोशीमध्ये अझोस्ट्रॉबिन प्लस टेम्बोकोनाझोल येतं आणि व्हॅलिडामध्ये व्हॅलिडामायसिन त्या ठिकाणी येतं. तर जर का आपण ह्या बुरशीनाशकाचा जर का आपल्या हरभरा पिकावर जर का उपयोग घेतला तर आपल्याला उबळ आणि जी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे हा सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा ठीक होताना दिस. तर मित्रांनो, एकंदरीत बुरशीनाशक, अळाईनाशक आणि एक टॉनिक जर का आपण घेतलं तर आपल्याला दुसरी फवारणी ही चांगल्या प्रकारची ठरेल. तर तुम्ही ह्या औषधापैकी कोणतं तरी एक एक औषध सिलेक्ट करू शकता. भरपूर शेतकरी अशी नवीन नवीन त्या ठिकाणी औषध आणत असतात, परंतु हे जे औषध मी सांगितलं तर हे सिलेक्टिव्ह औषध आहेत. तुम्ही याचा उपयोग जर का घेतला तरी आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्टसुद्धा भेटतो आणि हे आपल्या दामाच्या बजेटमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं परवडतं. आणि तुम्हाला हे जे औषध मी सांगितलं हे औषध म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी फवारलेलं आहेत आणि यांच्या अनुभवातूनच आणि माझे सुद्धा अनुभवातूनच मी तुम्हाला हे औषध त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून मी तुम्हाला त्या ठिकाणी दोन ऑप्शन दिले, याच्यापैकी तुम्ही कोणतंही घेऊ शकता किंवा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे जे काही प्रश्न असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशीच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा.